काय करायली सीमा?
काय नाही, आवरीत ना.
कशाला आवरायला लागली?
फिरायला जायचं ना आपल्याला. वजन वाढलंय ना, ग्राउंडवर वजन वाढलंय, थोडस फिरू.
कुठं जायचंय फिरायला?
हो, आमचं रक्त पिऊ पिऊ वजन वाढलंय ना, आता करा कमी.
वजन वाढले?
थोडस.
कशाचं वाढले? पुन्हा कमी झालं तर रक्त चढवावं लागेल तुलाच.
नाही नाही,
काय करायली?
मागच लागली ही आता.
काय नाही, जायचंय ना आपल्याला तयारी.
कुठं, कशाची?
ग्राउंडवर चला ना, पिल्याला बी घेऊन जाऊ, ते बी खेळतो.
अरे कशाला वजन कमी करायचंय? पुन्हा कमी झालं तर रक्त चढवावं लागेल तुलाच.
नाही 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 लागत.
आधीच माझं रक्त पितीस.
पोरी एखाद्या गोष्टीच्या मागं लागल्या तर ऐकतच नाहीत.
चालते चालते, चल चल. वजन कमी करायला तसं बघ, पिल्याला खेळायला जायचं होतं.
देवांश खुश झाला.
वजन असं कमी होतं काय? हम्म? वजन कमी नाही, कमी व्हायना म्हणून इथं फिरायला आणलंय आणि इथं मातीत खेळत बसली.
दगड दिसले तर बालपण आठवलंय.
दोन हो हो दोन दोन बालिश पोरांना सांभाळतोय नुसता मी. हम्म? इथं बी सगळ्या बाया मला वाटतं सगळ्या वजन कमी करायला येतात आणि बसतात इथं. हे काय इथं गप्पा मारीत बसतात. मला नुसतं सोबत आणलं इथं गाडीवर आणि गाडीवर येऊन इथं खाली येऊन बसलीस. पुन्हा जर कमी रक्त झालं तर कोण चढिणार आहे? वजन कमी करायचंय म्हणे.
तुम्ही आहेत की तुमचं शोषून घ्यायचं. हो.
हा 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 तेवढंच कामं धंदे इथं. आधीच रक्त पितीस तेवढं कमी आहे का ते आणखी खायचं इथं? अरे हळूहळू चल. आता काय एका दिवसात एका दिवसामध्ये करते का सगळं वजन कमी?
आता चार पाच किलो वजन कमी करायचं आता करून दाखवायचंय तुम्हाला.
हा, पुन्हा हॉस्पिटलमध्ये <laughs> भरती करावं लागेल बरं का.
थोडा वेळ भेटला म्हणलं व्हिडिओ काढूया, पण त्यात पण चुका झाल्या. ऐका कशी मजा घेतली.
सर, तुमचं मोठं होऊन काय स्वप्न होतं?
हा, अं, लहानपणी येऊन मला स्वप्न होतं की मोठ्यापणी नाही का गरीब लोकांची सगळ्यांची
लहानपणी मोठ्यापणी म्हणलं तर.
बघितलं का, माझं चुकलं की हिला जास्त हसू येतं. हं, मजा वाटती.
हं.
तुमचं मोठ्यापणी स्वप्न काय होतं?
हम्म, माझं मोठेपणी स्वप्न होतं की गरीब लोकांची मदत करायची सगळ्या.
वाव, तर मग केली तुम्ही मदत?
हा, सगळ्यांचे स्वप्न असतात गरीब लोकांची मदत करायची मोठ्यापणी.
नाही, मोठं झाल्यावर समजलं की मीच सगळ्यात मोठा गरीब आहे.
हा.
रानात नुसते कामं करायला लावले पाहिजे आजच्या पोरींना.
तर मित्रांनो, आजचा दिवस संपलेला आहे, भेटू पुन्हा.
तुम्ही पण असेच वजन कमी करत राहा माझ्यासारखे. Bye bye.
हो, सगळेजण असेच वजन करत कमी राहा.